विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार. जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांना गावगुंडामार्फत धमक्या देणारा शासकीय अधिकारी कोण? पाटील यांच्या आंदोलनामुळे शासकीय अधिकाऱ्यांना धसका, भ्रष्टाचार प्रकरणी लपवण्याचा प्रयत्न. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती जिल्हाध्यक्ष यांना व कार्यकर्ते यांना चक्क तुम्हाला बघून घेऊ अशा प्रकारची धमकी देण्यात आली असून सदर धमकी अधिकारी यांच्या सांगण्यावरून दिली असल्याचं जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांनी सदरील आरोप केला आहे. याबाबत पाटील यांनी दिनांक 25 फेब्रुवारी रोजी माननीय जिल्हाधिकारी व पोलीस निरीक्षक यांना जीवास धोका असल्याबाबत निवेदन देण्यात आले आहे. याबाबत अशी माहिती आहे की अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील हे सध्या भ्रष्टाचार प्रकरणी चर्चेत असून अधिकाऱ्यांशी विरोध न घेता सिस्टीमशी विरोध घेत असून त्यांचे अनेक आंदोलन झाले असून मंदिर संस्थान येथील बोगस पास प्रकरण तसेच उपाधीक्षक भूमी अभिलेख येथील मुख्यालय सहाय्यक व कर्मचारी हे मुख्यालयात राहत नसल्याबाबत तसेच आरोग्य खात्यातील बोगस डॉक्टर संदर्भात व अवैधरित्या चालणाऱ्या बोगस वीटभट्ट्या या विषयावर सातत्याने आंदोलन सुरू असते. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी तहसील कार्यालय तुळजापूर येथे अवैधरित्या वीटभट्टी चालकावर कार्यवाही करा म्हणून जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता. सुदैवाने पोलिसांनी वेळेतच ताब्यात घेतल्यामुळे सदर प्रयत्न फसला. आंदोलन झाल्यानंतर गणेश पाटील व त्यांचे कार्यकर्ते हे तहसील बाहेर येत असताना अज्ञात व्यक्तीने गणेश पाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांना अरे रावेची भाषा करत तुम्ही वीट भट्टी प्रकरणात आंदोलन कसे करत आहात ते पाहतो, तुम्हाला बघून घेतो अशा प्रकारची धमकी दिली. याबाबत पाटील यांनी जिल्हाधिकारी व पोलीस निरीक्षक यांना सदर निवेदन दिलेले आहे. याबाबत अवैधरित्या वीटभट्टी प्रकरणामध्ये दूरध्वनीवरून अशाच प्रकारच्या धमक्या आल्या होत्या. तसेच या प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून सदर प्रकार होत असून संबंधितावर तात्काळ कार्यवाही करून पोलीस बंदोबस्त देण्याची मागणी जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांनी केलेली आहे. भ्रष्ट कारभाराबाबत सामाजिक संघटनेचे लोकशाही मार्गाने आपल्या मागण्या करत असेल, भ्रष्ट अधिकारी व गावगुंडांना मार्फत दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असेल, सुदैवाने यातून अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन काय कार्य करणार याकडे संबंधित रहिवाशी यांचे लक्ष लागून राहिले आहे. गावगुंडामार्फत धमकी देणारा अधिकारी कोण असा प्रश्न निर्माण झाला असून याबाबत पोलीस बंदोबस्त देण्याची मागणी केलेली आहे. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस राखी गायकवाड.
मी गणेश पाटील, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा जिल्हाध्यक्ष. मी मागील 3 वर्षापासून ह्या संघटनेत काम करत आहे. 3 वर्षापासून काम करण्यापासून मी जे तुळजापूर तालुक्यातील अनेक विविध भ्रष्टाचार हे मी बाहेर काढलेले आहेत. बाहेर काढल्यामुळं मला अनेक अधिकाऱ्याकडनं किंवा जे ह्यात इन्व्हॉल्व आहेत त्यांच्याकडनं भरपूरदा मला धमकी आलेली आहे. कालचंच एक प्रकरण तुम्ही बघून घ्या की वीटभट्टी संदर्भातलं. मला याच्या आधी पण काही जणांचे कॉल आले, तुला बघून घेऊ, करून घेऊ. आणि काल आंदोलनाच्या आधी की अधिकाऱ्याच्या सांगण्यावरनं तुमच्यावर गुन्हे दाखल करू, ह्याव करू, त्याव करू, अशी धमकी दाखवण्यात आली. आणि त्याच्यानंतर तहसील कार्यालयाच्या खालच्या साईडला ज्यावेळेस आम्ही आंदोलन करून खाली येत होतो त्यावेळेस काही कोण होते आम्हाला माहीत नाही, ते अज्ञात व्यक्ती होते, ते कुणाच्या संबंधातले होते, काय होते आम्हाला माहीत नाही. त्यांच्याकडनं आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्याला व महिला पदाधिकाऱ्यांना धमकी देण्यात आली, जर तुम्ही आमच्या पोटावर पाय देणार असाल, काय करणार असाल तर तुम्हाला जीवित मारण्यात येईल किंवा तुमच्या घरातल्या व्यक्तीवर हल्ला केला जाईल, अशा विविध प्रकारच्या त्यांनी आम्हाला धमकी दिलेल्या आहेत. तरी आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाला व SP साहेबांना व तुळजापूर पोलीस स्टेशनला आम्ही काल निवेदन दिलेलं आहे. तरी त्यात सांगितलेलं आहे की तात्काळ ज्यांनी कोणी आम्हाला धमकी दिलेली आहे किंवा काय केलेलं आहे त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे व त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. कारण की मला एक अशी शंका वाटायला लागली की तुळजापूर बिहार पॅटर्न होत आहे काय? महाराष्ट्रात आम्ही सर्वसामान्य, आज आम्ही समाजसेवक, विविध प्रश्न आम्ही उचलत आहोत. आम्ही उचलतो कुठं भ्रष्टाचाराला आम्हाला आमचा विरोध आहे, आमचा बाकीच्या कुठल्याही व्यक्तीला विरोध नाही, वैयक्तिक तर कुठल्याच व्यक्तीला विरोध नाही, आमचा फक्त भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्याला विरोध आहे. मग आज आम्ही जर लोकांच्या प्रश्न घेऊन आम्ही उतरत असेल तर आम्हाला जर अशी धमकी येत असतील तर पोलीस डिपार्टमेंट असो किंवा कलेक्टर साहेबांनी आमच्याला संरक्षण देणं किंवा ज्यांनी आम्हाला धमकी देतात त्यांच्यावर कडक कारवाई करणं हे त्यांचं काम आहे व त्यांनी आम्हाला ह्याचा सपोर्ट करणं पण काम आहे. आम्ही आमच्या वैयक्तिक घरातल्या विषयासाठी कुणासाठी लढत नाही, आम्ही सर्वसामान्यासाठी लढत आहे. मला तर असं वाटायला आहे की आपलं धाराशिव जिल्हा किंवा तुळजापूर तालुका हा बिहारच्या धर्तीवर चाललेला आहे का, ही अशी शंका आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की आमच्या संघटनेतल्या कुठल्याही पदाधिकारी काय झालं त्याची पूर्ण जबाबदारी आणि माझ्या जीवाला आणि आमच्या संघटनेच्या कुठल्याही पदाधिकारी काय झालं तर याची सर्व जबाबदारी पोलीस डिपार्टमेंट व जे अधिकारी आहेत आमची ज्यांनी ज्यांचे विषय उचलले ते अधिकारी राहतील.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.